वैजापूर तालुक्यातील राजकारणातील दिग्गज नाव माजी नगराध्यक्ष डॉक्टर दिनेश परदेशी यांची आज भाजपमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मुंबई येथे घरवापसी होणार आहे. परदेशी यांनी विधानसभा निवडणुकीदरम्यान भाजपाला सोडचिठ्ठी देत 25 सप्टेंबर रोजी उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधले होते. त्यांनी शिंदे गटाचे आमदार रमेश बोरनारे यांच्या विरुद्ध निवडणूक लढवत 90,000हून अधिक मतदान घेतले होते. मात्र या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. तर ठाकरे गटातील प्रवेशाच्या 5 महिन्यानंतर पुन्हा आज 25 फेब्रुवारी रोजी त्यांचा मुंबई येथे भाजपामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश सोहळा पार पडणार आहे. या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी त्यांचे कार्यकर्ते हे मुंबईच्या दिशेने मार्गस्थ देखील झाले आहे. तर परदेशी यांच्यासोबत ठाकरे गटातील व महाविकास आघाडीतील तालुक्याच्या राजकारणातील दिग्गज चेहरे देखील भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती मिळाली आहे. ज्यामध्ये काँग्रेसचे माजी नगराध्यक्ष बाळासाहेब संचेती, शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख तथा माजी सभापती अविनाश गलांडे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तालुकाध्यक्ष मंजा हरिपाटील गाडे यांच्यासह महाविकास आघाडीतील प्रमुख पदाधिकाऱ्यांचा आज पक्षप्रवेश सोहळा पार पडणार असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. परदेशी हे महाविकास आघाडीत आले, मात्र जाताना नांगर फिरवून सगळी महाविकास आघाडीच भाजपामध्ये घेऊन गेले असे एकंदरीत दिसून येत आहे. तर आजच्या या पक्षप्रवेश सोहळ्यानंतर वैजापूर तालुक्यातील जवळपास सर्वच राजकीय समीकरणे बदलणार आहे. तर आजच्या या पक्षप्रवेश सोहळ्यानंतर वैजापूर तालुक्याच्या राजकारणात भाजपा ही अधिक बळकट होणार आहे, यात शंका उरलेली नाहीये.